श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा अध्याय 15वा. सनकादी ऋषींचा श्रीहरीच्या द्वारपालांना शाप. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, आपल्या पुत्रांकडून देवांना पीडा प्राप्त होईल म्हणून त्या दितीने कश्यप ऋषींचे वीर्य 100 वर्ष धारण केले. त्या गर्भतेजामुळे इतर प्रकाश तेजोहीन झाला व लोकपालांना दिशा ओळखू येईनाशा झाल्या. ते त्यांनी ब्रह्मदेवाला सांगितले. देव म्हणतात, ज्यामुळे आम्ही गोंधळून गेलो आहोत तो हा अंधकार आपण जाणतच आहात. दावणीने जखडल्या गेलेल्या बैलाप्रमाणे वेदरूप वाणीने जखडल्या गेलेल्या सर्व प्रजा अधीन होऊन स्वकर्माचरण रूप कारभार आणून देत असतात. त्या तुला नमस्कार असो. हे परमेश्वरा, तो तू अंधकाराच्या योगाने ज्यांच्या कर्माचा लोप झालेला आहे अशा आमचे कल्याण कर आणि आपल्या कृपापूर्ण दृष्टीने आम्हा शरणागतांना अवलोकन कर. हा दितीचा गर्भ म्हणजे इंधनाच्या ठिकाणी वृद्धिंगत होणाऱ्या अग्निप्रमाणे वृद्धिंगत होत आहे. मैत्रेय म्हणतात, हे महापराक्रमी विदुरा, देव प्रार्थना करीत असताना तो भगवान ब्रह्मदेवांना आनंदित करीत म्हणाला, तुमच्या पूर्वीचे माझे सनकादी मानसपुत्र कोणत्याही फळाची इच्छा न धरता एकदा संचार करीत वैकुंठ लोकाप्रत गेले. त्या ठिकाणी वेदांत शास्त्राने समजला जाणारा भगवान धर्ममूर्ती आदी पुरुष आम्हा भक्तांना सुख देण्याकरिता रजोगुणरहित असे केवळ सात्विक रूप धारण करून असतो. हे देव हो, दासींना बरोबर घेऊन आपल्या वनामध्ये तुळशींच्या योगाने श्रीहरीचे पूजन करणाऱ्या लक्ष्मीने पोवळ्यांच्या तटाने युक्त आणि अमृततुल्य उदकाने संपन्न असलेल्या वापीमध्ये म्हणजे दीर्घ चतुरस्र जलाशयामध्ये सुंदर केश व सरळ नासिका यांनी युक्त असलेले आपले मुख अवलोकन करून ते भगवानाने चुंबिले आहे असे मानिले. पापनाशक श्रीहरीच्या लोकांच्या वर्णनाशिवाय ज्यांचा प्रतिपाद्य विषय वेगळा आहे अशा बुद्धिभ्रंश करणाऱ्या निंदकथा जे श्रवण करतात ते त्या वैकुंठाप्रत जात नाहीत. सुरश्रेष्ठ श्रीहरीच्या भक्तीमुळे ज्यांचे यमनियम राहून गेलेले आहेत आणि अहंकार नसल्यामुळे जे आम्हापेक्षाही श्रेष्ठ आहेत ते त्या वैकुंठ लोकाप्रत जात असतात. अशा त्या ठिकाणी अष्टांग योग सामर्थ्याने प्राप्त झाल्यावर त्या मुनींना अतिशय आनंद झाला. क्षुब्ध मुद्रा धारण केलेले सारख्या वयाचे दिसणारे दोन द्वारपाल हातात गदा घेऊन सातव्या चौकीचे ठिकाणी उभे होते. वृद्ध असूनही 5 वर्षांच्या बालकाप्रमाणे दिसणाऱ्या त्या चार आत्मवेत्त्या नग्नकुमारांना म्हणजे सनकादी ऋषींना पाहून त्यांच्या तेजाचा उपहास करून त्या द्वारपालाने त्यांना आडकाठी केली. अतिप्रिय भगवानाच्या दर्शनेच्छेचा भंग झाल्यामुळे ते मुनी क्रोधाने डोळे लाल करून म्हणाले, अरे, अत्यंत शांत आणि म्हणूनच विरोधरहित जो भगवान, त्याच्याकडे भगवत भक्ता वाचून कोणीही येत नाही. स्वतःप्रमाणे इतरही कोणी कपटी पुरुष तेथे प्रवेश करेल अशी शंका तुम्ही कोणाबद्दल धरीत असतात? तस्मात या वैकुंठनाथ श्रीहरीचे जे तुम्ही सेवक, त्या तुम्हा मंदबुद्धी सेवकांचे कल्याण करण्यासाठीच आम्ही तुमच्या या अपराधाविषयी तुम्हाला योग्य शासन करण्याचा विचार करीत आहोत. तुम्ही भेददृष्टीमुळे या वैकुंठ लोकापासून च्युत व्हा आणि ज्या लोकांमध्ये काम, क्रोध व लोभ हे तीन शत्रुपुरुषाला प्राप्त होत असतात त्या निंद्य लोकांप्रत जा. तो घोर ब्रह्मशाप श्रवण करून श्रीहरीचे दास भयभीत झाले व त्यांनी सनकादिकांना लोटांगण घातले. द्वारपाल म्हणाले, आम्हाला शाप अंमलात येवो, त्यामुळे देव हेलनाचे पातक निश्चयच नाहीसे होईल. पण ब्रह्मशापामुळे भगवानाविषयी विस्मरण पाडणारा मोह मात्र आम्हास न हो. स्वकीय सेवकांचा अपराध जाणून श्रीहरीने परमहंस महर्षींना शोध करण्यास योग्य अशी आपली पावले टाकीत लक्ष्मीसह तेथे गमन केले. आपल्या प्रभेने विद्युत्तलांना मागे सारणाऱ्या मकराकारा कुंडलांनी भूषित होण्यास योग्य असलेल्या गंडस्थलांनी उन्नत नासिकेने युक्त असलेल्या मनोहर व उत्कृष्ट हाराने आणि कंठामध्ये असलेल्या कौस्तुभमण्याने तो युक्त होता. फार काय काय सांगावे, भगवानाच्या या सौंदर्याच्या ठिकाणी लक्ष्मीचा सौंदर्यविषयक अभिमान नाहीसा झाला आहे असा भक्तांनी तर्क केलेला होता. अशा त्या विष्णूला पाहून त्या मुनींनी आनंदाने शिरसाष्टांग नमस्कार घातला. त्या हरीचा वदनरूप नील पद्मकोश व नखरूप मानकांना आश्रयभूत असलेली त्याची चरणकमले अवलोकन करीत असता त्याचे सर्व लावण्य एकदम अवलोकन करण्यास ते मुनी असमर्थ झाले व म्हणून ते त्या भगवानाचे ध्यानच करू लागले व त्याची स्तुती करू लागले. कुमार म्हणतात, हे अनंता, तू हृदयामध्ये असतानाही दुरात्म्यांना गोचर होत नाहीस, पण तुझ्यापासून उत्पन्न झालेल्या आमच्या पित्या ब्रह्मदेवाने जेव्हा तुझे रहस्य आम्हास कथन केले तेव्हाच तू कर्णरंध्रांच्या द्वारे आमच्या अंतःकरणामध्ये प्रविष्ट झालास.
वैराग्यसंपन्न मुनी, तू शुद्ध सात्विक रूप धारण करून भक्तांच्या ठिकाणी क्षणोक्षणी तू प्रेम उत्पन्न करणारा आहेस असे जाणत असतात. तुझ्या कथेचा रस जाणणारे निपुण पुरुष तुझ्या मोक्षरूप प्रसादाचीही पर्वा करीत नाहीत. तेव्हा इंद्रपदाची लालसा कोठून करणार? आमचे चित्त जर भ्रमराप्रमाणे तुझ्या चरणकमलांचेच ठिकाणी रममाण होऊन राहील तर आम्हाला स्वकीय पातकामुळे नरक योनीमध्येही खुशाल जन्म प्राप्त होवो. अजितेंद्रिय पुरुषांना दुर्गोचर होण्यास अशक्य असलेला तू आमच्या दृष्टीस पडलास, त्या तुला आमचा नमस्कार असो. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील 15वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय shrikrishna.